विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपला हा कार्यक्रम लैंगिक समस्या भेडसावणाऱ्यांसाठी एक मार्गदर्शनात्मक कार्यक्रम आहे. लैंगिक शिक्षण हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे खरं तर आपल्याला सज्ञान झाल्यावरच समजतं. जोडप्यानं एकमेकांना भावनिकदृष्ट्या समजून घेणं जितकं गरजेचं आहे तितकंच आणि त्याहून जरा जास्तच आपल्या पार्टनरच्या शरीराला समजणंही तेवढंच गरजेचं आहे. तुमचं लैंगिक आयुष्य जर चांगलं आणि हेल्दी असेल तरच तुमचं सोबतचं आयुष्य हे सुखकर होऊ शकतं आणि म्हणूनच तुमचं सेक्शुअल लाईफ सशक्त व्हावं यासाठी डॉक्टर विजय दहिफळे सर या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमचे सेक्शुअल इश्यू समजून घेऊन आणि तुमच्याशी संवाद साधून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. तसंच हा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपण पाहूया डॉक्टर दहिफळे सर यांच्या अचीवमेंट्स बद्दलची ही माहिती व्हिज्युअल्सच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात.
तुम्हाला जर सरांना भेटायचं असेल तर महाराष्ट्रातील सरांची जी क्लिनिक्स आहेत ते आहे छत्रपती संभाजीनगर, पुणे, खारघर मेडिकवर हॉस्पिटल, त्याचबरोबर नाशिक, दादर, ठाणे, कल्याण आणि नेरूळ या ठिकाणी. डॉक्टर विजय दहिफळे सर आत्ता आपल्या सोबत आहेत आणि आपला आजचा जो विषय आहे तो आहे पुरुषांमधील कमजोरी, कारणं आणि त्यावरील लक्षणं आणि उपाय. आपण सरांचा कार्यक्रमात स्वागत करूया. सर, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
या. नमस्कार.
सर, आजचा जो विषय आहे तो फारच महत्त्वाचा आहे आणि नाजूक असा हा विषय आहे.
हो, नक्कीच,
जसं जसं आपण मगाशी म्हणालो की एकमेकांना समजून घेणं किंवा पार्टनरच्या शरीराला समजून घेणं हे सर कितपत महत्वाचं आहे?
डेफिनेटली, हो, नक्कीच, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या कार्यक्रमात आपण डिस्कस करूया.
Yes sir.
स्वागत. कमजोरी खूप जणांना कन्फ्युजन असतं, होत नाही. बऱ्याचदा काय असतं, वन सायडेड, म्हणजे एकाच बाजूनी त्या ठिकाणी इच्छा तयार केली जाते. पार्टनर आपल्या दुसऱ्या पार्टनरला कधीही सांगत नाही. त्यांना असं वाटतं की आपला जो फिमेल पार्टनर आहे हा नेहमीसाठी रेडी असतो. म्हणजे ही एक प्रकारची मिथ आहे की आपला फिमेल पार्टनर केव्हाही रेडी असतो, असं अजिबात नसतं. या ठिकाणी मी एकच सांगेन सर्व पुरुषांना की आपल्या कमजोरीचं जे कारण आहे ते कुठलं कारण आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग हे पाहण्यासाठी जोपर्यंत तुम्ही तज्ज्ञांना भेटणार नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतः ॲक्सेप्ट करणार नाही की मला कमजोरी आहे, तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी कसं त्यातनं बाहेर येणार. आणि या ठिकाणी एक कुठेतरी काय म्हणतो की आपण पुरुष प्रधान संस्कृती असायला पाहिजे का नाही, स्त्री प्रधान देखील असायला पाहिजे, पण काही ठिकाणी आपल्याला हे इगोज बाजूला ठेवायला लागतात.
हम्म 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 बरोबर बरोबर.
महत्त्वाचं काय होतं बऱ्याचदा की जेव्हा तुम्ही एकमेकाशी कम्युनिकेशन करता त्यावेळेस तुमचं बिझनेस, तुमचं प्रोफेशन तुम्ही काय करता, ह्या सर्व गोष्टी तुमचं जे घर आहे किंवा जिथं तुम्ही राहता त्यापासनं हे दूर ठेवायला पाहिजे.
हम्म हम्म
नाही तर काय होतं, तुम्हीच ते दिवसभराची तकतक, दिवसभराची भांडणं हे घेऊन जेव्हा तुमच्या बेडवर जाता, मग त्या ठिकाणी होतं काय, एकमेकासोबत प्रेमाच्या गप्पा गोष्टी होण्यापेक्षा त्या ठिकाणी भांडणं सुरू होतात आणि पूर्ण तुमच्या या आयुष्यामध्ये सुखी जीवनाच्या मंत्राच्या ऐवजी नाराजीचा मंत्र सुरू होतो. आणि हा कसा थांबवायचा ह्या पूर्ण चर्चेमध्ये आपण पाहणार आहोत आणि आपले दर्शक देखील सहभागी होत असतील.
निश्चितच. म्हणूनच खरं तर आपल्या पार्टनरला गृहीत न धरणे हा खरं तर एक कानमंत्र आता सरांनी आपल्याला इथे दिलेला आहे. आपल्याशी आपले पहिले प्रेक्षक जोडले गेलेले आहेत, दिनेश मोहिते बोलतायत. दिनेश नमस्कार.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
सर, नपुंसकता, कमजोरी आणि वंध्यत्व यामध्ये काय फरक असतो याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे होती.
अच्छा,
निश्चितच दिनेशजी, आपण सरांना विचारून घेऊयात.
त्याचा प्रश्न पाहिला तुम्ही, नपुसकता, कमजोरी, वंध्यत्व आणि काही जण इम्पॉर्टन्स, फरक कळत नाही.
हम्म हम्म आणि वंध्यत्व. हम्म हम्म Yes sir.
सांगूया आपण. Scientific दृष्ट्या तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, वंध्यत्व म्हणजे काय? वंध्यत्व म्हणजे तुमचं लग्न झाल्यानंतर देखील दोन ते तीन वर्षापर्यंत रेग्युलर संबंध प्रस्थापित चालू जरी असले तरी तुम्हाला मूल होत नाही, याला वंध्यत्व म्हणतात. पण नपुसकता, इम्पॉर्टन्स या दोन्हीत काय फरक आहे? बऱ्याचदा काय वाटतं, हा व्यक्ती नपुसक आहे म्हणजे त्याला वंध्यत्व असायलाच पाहिजे का? असं अजिबात नसतं. आणि ज्याला वंध्यत्व आहे तो नपुसक आहे असं म्हणता येतं का? असं अजिबात नाही. म्हणून तुमची क्रियेमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह होणं, तुम्हाला चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी ताठरता येणं, तुमच्या पार्टनरशी तुम्ही चांगला व्यवस्थित संभोग करणं, ह्या गोष्टी ज्याला पूर्णपणे समोरच्याला सॅटिस्फाय करेपर्यंत होत असतील त्याला नॉर्मल ॲक्टिव्हिटी असं म्हणतात. हे मी का सांगतोय की खूप जणांना नॉर्मल ॲक्टिव्हिटी काय असते, किती वेळ असते हे देखील माहिती नसतं. मग त्यांनी कमजोरी कधी म्हणावं, शीघ्रपतन कधी म्हणावं किंवा इतर व्याधी कधी म्हणाव्या. म्हणून आपला हा सेक्स एज्युकेशनचा मंच आपण उभारलेला आहे.
निश्चितच सर. आणि पुढचे जे प्रेक्षक आहेत ते आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अश्विनी बोलतायत अमरावतीहून. अश्विनी नमस्कार, आपला काय प्रश्न आहे?
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे की कमजोरीचे हार्मोनल कारणे काय असतात आणि त्यावर काय ट्रीटमेंट असते? आणि नंबर दोन, मला हेही विचारायचं आहे की कमजोरी स्त्रियांमध्ये पण असते का?
नक्कीच अश्विनी.
अच्छा, पहिला प्रश्न काय तुमचा? मला कमजोरीचे
कमजोरीचे हार्मोनल कारणे काय असतात?
हार्मोनल कॉजेस. अच्छा अच्छा, आणि त्याचा उपाय काय असतो, बरोबर आहे?
हं, हं, हं.
ठीक आहे, बघा.
माझ्या मते सर या सगळ्याच्या बाबतीत स्त्रिया पण आता जागरूक व्हायला लागलेल्या आहेत.
<laughs> आणि आणि ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, ही क्रिया एकट्याची आहे का?
हम्म हम्म नाही,
मग तुम्ही सांगा, एकालाच त्या ठिकाणी ट्रीटमेंट द्यायची आणि दुसऱ्याचा विचार करायला नको असं नसायला पाहिजे.
बरोबर.
हार्मोन्स, हार्मोन्सचा काय रोल असेल सांगूया आपण.
Yes sir.
हे बघा, आपली बॉडी ही एक हार्डवेअर आहे आणि हार्मोन्स हे तुमचे सॉफ्टवेअर आहात. फॉर एक्झाम्पल, तुमची इच्छाच तयार झाली नाही, तुम्ही आराऊजच झाला नाहीत, त्या क्रियेत तुम्ही भागच नाही घेतला, तर तुम्ही कसं ॲक्टिवेट होणार? टेस्टोस्टेरॉन हे पुरुषांमध्ये असलेलं सेक्स हार्मोन असतं, जे की स्त्रियांमध्ये देखील असतं, ते कमी प्रमाणात असतं आणि जे त्या ठिकाणी तुमचा लिबिडो म्हणजे अराउझल, इच्छाशक्ती हे तयार करत असतं. दुसरे कुठले हार्मोन आले? फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन्स आहेत, ल्युटिनायझिंग हार्मोन्स आहेत, प्रोलॅक्टिन आहे, थायरॉइड हार्मोन्स आहेत. अशा प्रकारची सर्व हार्मोन्स त्या ठिकाणी रिस्पॉन्सिबल असतात. कुठल्याही कारणानं हायपोगोनॅडोट्रॉपिक हायपोगोनॅडिझम किंवा इतर हार्मोनल इम्बॅलन्स असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी कमजोरी येते. स्त्री असो पुरुष असो, हे दोघांमध्येही असतं. अधिक माहिती आपण घेऊया आणि आपल्या प्रश्नांना देखील उत्तर देणं आवश्यक आहे आपल्याला. चालेल, हां,
निश्चितच निश्चितच. आणि या संदर्भात खरं तर काही टेस्ट किंवा काही करायचं असतं का ते देखील आपण सरांना पुढे काही वेळात विचारूयात. पण आता आपल्याशी पुढचे जे प्रेक्षक आहेत पुण्याहून ते जोडले गेलेले आहेत. सुनील नांदगुडे बोलतायत. नमस्कार सुनीलजी,
हा नमस्कार.
बोला
नमस्कार जी, बोला.
येतो ना?
ऐकतोय. हां,
हॅलो, माझा आवाज येतोय का तुम्हाला?
बोला, तुमचा आवाज येतोय? येतोय, व्यवस्थित येतोय. प्रश्न सांगा आपला.
ऐकून घ्या, माझं वय फिफ्टी एट आहे.
बरं, हां,
ऐका, फिफ्टी एट वय माझं.
ओके ओके,
आणि ऐकून घ्या, माझी मिसेस से फोर्टी सेवन वयाची आहे.
हां, ओके, हां, हो हो, नाही, बरं बरं, हां,
नीट ऐकून घ्या. तर आम्हाला अजून मूलबाळ नाही. आणि ऐकून घ्या, मी रिअल बोलतो, रिअल. दहिफळे डॉक्टर, तुम्ही पुण्याला कुठं असतात ते सांगा.
सांगा सांगा. हो, ऐकतोय ऐकतोय. नाही नाही, येतो, मी सांगतो तुम्हाला प्रश्न मला सांगा, मी नंतर सांगेन, मॅडम सांगतील तुम्हाला.
प्रश्न सांगतो मी तुम्हाला आता की बाबा माझं जे लिंग आहे ना ते वाकडं झालेलं आहे, कारण काय बोला मला.
हां हां हां, बरं, सांगतो मी तुम्हाला, उत्तर देऊया. एक दोन मिनिटात तुम्हाला छानपैकी उत्तर देतो.
हम्म
त्या ठिकाणी वंध्यत्व आहे म्हणजे त्यांना मूल नाही आणि त्यामध्ये अवयवामध्ये वाकडेपणा आहे का असं सांगूया.
हम्म हम्म हम्म
या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो. मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो, कारण ह्यांनी ॲक्सेप्ट केलं की त्या ठिकाणी काही वाकडेपणा आहे, बेंड असणं. अहो, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री जर पाहिली, तुम्ही विचार करा, तुमच्या हाताला जर मार लागला तर फ्रॅक्चर होतं की नाही, मग ते वाकडेपणा येतो की नाही, मग तेच तुमचं स्वतःचं अंग आहे. तर बऱ्याचदा काय असतं, ह्यांचं वय फिफ्टी एट आहे, समजा आणखी इतर कारणे त्यांची वंध्यत्वाची काय आहेत, सिमेंट काउंटमध्ये प्रॉब्लेम आहे का, शुक्राणूचा प्रॉब्लेम आहे का, हे सर्व पाहिलं जाईल. पण हा वाकडेपणा ज्या लोकांना डायबिटीस आहे, त्यांना ब्लड प्रेशर आहे किंवा काही जणांना त्या ठिकाणी हस्तमैथून करताना किंवा क्रिया करताना काहीतरी ट्रॉमा झालेला असतो, ते झाल्यानंतर त्या ठिकाणी कॅल्सिफिकेशन होतं, ट्युमरसारखी ग्रोथ होते, मग त्यामध्ये वाकडेपणा येतो. यामध्ये मेडिसिनचा रोल फार जास्त राहत नाही, पण ई एस डब्ल्यू एल म्हणजे extra corporeal shock wave therapy ते जर प्रायमरी स्टेजमध्ये असेल तर, पण जर ते हार्डनेस आला असेल, बेंड फार जास्त असेल, त्यामुळं देखील समागम करायला अवघड जात असतं, तर रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी म्हणजे पेरॉनिस प्लाक एक्सिजन, त्या बेंडला एक्साईज करणं आणि बऱ्याचदा पेरिकार्डियल बोव्हाईन ग्राफ्ट त्या ठिकाणी टाकला जातो आणि नक्कीच हा वाकडेपणा सुरळीत होऊन जाईल. तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. तुम्ही आमच्या कुठल्याही जवळच्या सेंटरला तुम्ही सांगू शकता, येऊ शकता आणि तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल.
निश्चितच सर, येस,
नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
नक्कीच. आणि सुनीलजी, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की तुमचे सेंटर्स कुठे आहेत, तर सगळे सेंटर्स जे आहेत त्याचे डिटेल्स आपले खाली फ्लॅश होत आहेत. सरांच्या क्लिनिक्सचे नंबर सुद्धा तिथे फ्लॅश होत आहेत. तुम्ही तिथे फोन करून अधिक माहिती जाणून घेऊन सरांची अपॉइंटमेंट घ्या. ज्या काही पुढच्या टेस्ट आहेत त्या सगळ्या सरांच्या क्लिनिकच्या मार्फत होतील आणि त्याच्यानंतर तुमची पुढची ट्रीटमेंट सुरू होईल. आपले पुढचे जे प्रेक्षक आहेत ते आपल्याशी जोडले गेलेले आहेत. भुसावळहून सुहास नाईक बोलतायत. नमस्कार सुहासजी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार विश्वास, बोला.
माझा असा प्रश्न आहे की संसार जो करतो दर आठ दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी व्हायला पाहिजे.
ओके,
पाच पाच सहा सहा महिने होऊन जातात तरी होत नाही, याला कारण का?
अच्छा, तुमचं वय सांगाल मला एकदा?
माझं वय आहे त्रेसष्ट.
बरं, काही डायबिटीज, ब्लड प्रेशर काही आहे तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही सर.
बरं, तुमच्या पार्टनरचा रिस्पॉन्स किंवा त्यांनाही काय त्यामध्ये इंटरेस्ट किंवा काही इन्व्हॉल्वमेंट असते का चांगली सध्या? काही हरकत नाही, काही हरकत नाही, बोलतायत ते बोलू द्या.
फोन माझ्या मते सर
अच्छा, तुम्हाला सध्या इच्छा होत नाही, सहा सहा महिने गॅप जातो आणि बऱ्याचदा तुम्हाला त्या ठिकाणी संबंध देखील होत नाहीत, हा प्रश्न आहे त्यांचा, बरोबर आहे?
निश्चितच हो सर,
सांगूया आपण. वय वाढणं हे आपण थांबवू शकत नाही, पण फिटनेस आपल्या हातात असतं. वय वाढल्याप्रमाणे टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा ह्या कमी व्हायला लागतात. हे काय म्हणतायत की त्यांची ॲक्टिव्हिटी म्हणा, समागम म्हणा, सहा सहा महिने होत नाही. विचार करा, तुम्ही जेवण करणं आहे, तुमच्या बाकीच्या रुटीन ॲक्टिव्हिटी आहेत, त्या थांबवू शकता का? नाही. मग एक महत्त्वाचं कारण, अशा वेळेला समजा साधं तुमचं व्हेकल जी कोणती गाडी असेल त्यालासुद्धा सर्व्हिसिंग करता की नाही तुम्ही एक वीस तीस हजार किलोमीटर झाल्यानंतर? मग अहो आपलं वय पन्नास झालं, साठ झालं, पासष्ट झालं, ब्रेनकडनं जाणाऱ्या संवेदना, लिंगाकडं असणारा रिस्पॉन्स, तयार होणारे हार्मोन्स, वय वाढल्यानंतर टेस्टोस्टेरॉन हे कमी होत जातं आणि कमी झाल्यानंतर अर्थातच इच्छाशक्ती कमी होते. इच्छाशक्ती कमी झाली की ब्रेनकडनं जो प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्स आहे तिथनं जी कमांड जायला पाहिजे लिंगाला, जो फ्लो वाढायला पाहिजे आणि फ्लो झाल्यानंतर ती मेंटेन राहायला पाहिजे, यामध्ये काहीतरी अडथळा असतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीला भेटा, अतिशय छान ट्रीटमेंट आहेत आणि तुम्ही शेवटपर्यंत ॲक्टिव्ह राहू शकता. आणि जो प्रश्न मी अर्धवट विचारला ना, पार्टनर देखील महत्त्वाचा आहे, त्याला देखील इंटरेस्ट आहे की नाही, कारण वन सायडेड गाडी चालवून जमत नाही, त्यालाही विचारायला पाहिजे ना, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, इंटरेस्ट आहे का, किंवा काही अडचण असेल ती आपण सॉल्व्ह करू शकतो.
नक्कीच सर, नक्कीच. आणि पुन्हा पुन्हा सर हेच मेन्शन करतात की कोऑपरेशन दोन्ही पार्टनर्सचं खूप गरजेचं असतं, कारण गाडी ही कधीच एका चाकावर चालत नसते, तर ती दोन्ही समान चाकांवर चालते. याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. पुढचे जे आपले प्रेक्षक आहेत ते आहेत पुण्याहून कनेक्ट झाल्यात. पल्लवी राठोड बोलतायत आपल्याशी. पल्लवी नमस्कार.
नमस्कार मॅडम. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बोला, आपला काय प्रश्न आहे पल्लवी?
सर, कमजोरीचे न्यूरोलॉजिकल कारणे काय असतात आणि त्यावर काय उपाय असतात त्याबद्दल माहिती द्यावी.
ओके.
सुप्रियाजी, म्हणजे आपल्या भगिनी शो सुरू झाल्याबरोबर ताबडतोब नेटवर जातात, गुगलवर जातात. किती सायंटिफिक प्रश्न आहे आणि ते माहीत होणं का आवश्यक आहे. न्यूरोलॉजिकल कॉजेस सांगूया आपण.
आणि याबद्दल अवेअरनेस असणं खूप गरजेचं आहे,
हां, आणि आता हे म्हणजे ह्यांचं अभिनंदन का, कारण हे फिमेल्सनी देखील पुढे येऊन विचारणं आवश्यक आहे आणि त्याचं श्रेय तुम्हाला देखील जात आहे.
गरजेचं आहे.
<laughs> चालेल, सांगूया तुम्हाला.
Thank you sir.
हे बघा, काय मी वेगवेगळे कारणं सांगितले. सायकोजेनिक आहेत, न्यूरोजेनिक आहेत, वास्क्युलर आहेत, कार्पोरल आहेत. न्यूरोजेनिक म्हणजे काय? बरेचदा डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, अशा केसेसमध्ये काय होतं, ब्रेनकडनं जी संवेदना असते, जो रिस्पॉन्स असतो तुमच्या ऑर्गनकडे जाणारा, मेल असो फिमेल असो, तो त्या ठिकाणी खंडित केला जातो. न्यूरल्समध्ये बदल होतात. त्याचबरोबर काही कंडक्शन जे असतं, ज्या फास्ट पद्धतीने ते कंडक्शन व्हायला पाहिजे, त्या ज्या नर्व्ज आहेत त्याची हेल्थ आहे, किंवा काही जणांना वयानुसार स्क्लेरॉटिक चेंजेस होतात किंवा पाठीचे आहेत, मणक्याचे आहेत, हे बदल झाल्यामुळं त्या संवेदना कमी होतात. मग अशा केसमध्ये कुठल्याही प्रकारे सिस्टमिक कॉज असेल किंवा कुठल्याही प्रकारचा अदर असणाऱ्या डिसिजेसमुळं असेल किंवा ब्रेनमध्ये कुठल्या प्रकारच्या असणाऱ्या न्यूरोलॉजिकल कारणामुळं असेल की बऱ्याचदा कॉर्ड कॉम्प्रेशनसारख्या कंडिशन्स असतात किंवा आपला जो मज्जातंतू जी सिम्पथेटिक आणि पॅरासिम्पथेटिक सिस्टीम आहे यामध्ये जर अफेक्शन झालं तर ही कमजोरी येऊ शकते. यालाही घाबरू नका. अतिशय चांगल्या प्रकारच्या ट्रीटमेंट, पी शॉट थेरपीज किंवा बऱ्याचदा इम्प्लांट देखील आपण करतो. पण हे टेस्ट केल्यानंतर आणि सिलेक्शन क्रायटेरिया महत्त्वाचा असतो, ते पाहिल्यानंतर तज्ज्ञ ठरवतात. सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रॉलॉजिस्टला भेटल्यानंतर यातनं तुम्ही नक्कीच बाहेर येऊ शकता, तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
नक्कीच सर. आणि पल्लवी, जसं आपण पुढे फ्लॅश करतोय, आपले क्लिनिक्स जे आहेत सरांचे ते पुण्यात देखील आहेत, त्यामुळे तुम्ही तिथे तुमचे सगळे रिपोर्ट्स घेऊन जा. त्यामुळे काय कॉम्प्लिकेशन्स आहेत त्यावर नेमका जो काही स्टडी आहे तो सर करू शकतात. पुढच्या आपल्या ज्या प्रेक्षक आहेत त्याही पुण्याहून आपल्याशी कनेक्ट झाल्यात. रुपाली काळे बोलतात. रुपाली नमस्कार.
नमस्कार
नमस्कार जी, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे की कमजोरी किंवा सेक्शुअल डिस्फंक्शन म्हणजे नेमके काय आणि हे स्त्रियांमध्ये पण असते का, याची माहिती सांगा.
ओके.
नक्कीच रुपाली, आपण जाणून घेऊया सरांकडून की नेमका हा जो काही प्रकार आहे तो का होतो आणि कशामुळे होतो.
आणि बघा, म्हणजे हे मी खरंच त्यांचं कौतुक करेन, म्हणजे फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन ही संकल्पना खूप जणांना नाही, सांगूया आपण.
हम्म हम्म नक्कीच सर.
बघा, सगळं काही पुरुषालाच आहे, म्हणजे टास्क टेन्शन त्यांना, मग भागदौड त्यांना, कमजोरी पण त्यांना, आणि बाकीच्या आपल्या पार्टनरला काय म्हणे, असं अजिबात नसतं मित्रांनो. हे बघा, त्या ठिकाणी कुठले कुठले असतं डिस्फंक्शन, म्हणजे पुरुषांमध्ये फक्त बाहेर दिसणारा भाग त्यामध्ये कमजोरी आली म्हणजेच त्याला प्रॉब्लेम झाला, मग स्त्रियांना काही नसेल का? अहो, क्लायट्रल पार्ट जो असतो तो म्हणजे त्याचं रिप्रेझेंटेशन असतं, त्यामध्येही फ्लो जात असतो, त्यामध्येही इरेक्शन होत असतं, फक्त ते तुम्हाला दिसत नाही. मग कुठले कुठले डिस्फंक्शन आहेत? अराउझल डिसऑर्डर, म्हणजे तुम्ही त्यात इन्व्हॉल्वच होत नाही फिमेल. नंतर डिझायर डिसऑर्डर, ते इच्छाच होत नाही करायची. नंतर पेन डिसऑर्डर, करताना पेन व्हायला लागतो.
त्यानंतर ऑर्गॅझमिक डिसऑर्डर, म्हणजे तुम्ही किती क्रिया करत जा त्यांना ते सॅटिस्फायच होत नाही किंवा ऑर्गॅझमच होत नाही. आणि शेवटी मग काय येतं, ड्रायनेस डिसऑर्डर, म्हणजे समजा मिनोपॉज जवळ आलं, त्या ठिकाणी तुम्हाला काही ॲडिक्शन्स असतील तर मग तुम्हाला त्या ठिकाणी कोरडेपणा येतो, पेन व्हायला लागतो, तुम्ही त्यात इन्व्हॉल्व होत नाही. मी एकच महत्त्वाचं सांगेन, जसं पुरुषांना कमजोरी आहे ते स्त्रियांना देखील असते. म्हणून सेक्शुअल हायजीनवर मी नेहमी लक्ष द्यायला सांगतो का की तुमचे प्रायव्हेट पार्ट, पर्सनल पार्ट, तुमचा चेहरा जसा सुंदर असतो ना तेवढेच ते असतील तरच तुम्ही दोघंही पार्टनर एकाचं म्हणत नाही, एकमेकाशी इन्व्हॉल्व होऊ शकता, अट्रॅक्ट होऊ शकता. आणि मग अर्थातच अशा गोष्टी जर असतील तर डिस्फंक्शन व्हायचं कोणालाच कारण नाही.
नक्कीच. आपल्या पुढच्या ज्या प्रेक्षक आहेत त्या आहेत कविता पुण्याहून. कविता नमस्कार, आपला काय प्रश्न आहे?
नमस्कार सर, कमजोरीचे सायकोलॉजिकल कारणे काय असतात आणि त्याच्यावर काय उपाय असतो हेही सांगा.
नमस्ते जी, बोला.
आणि सायकोलॉजिकल कारणामध्ये संशयी वृत्ती आणि अतिविचार करणे हे पण समाविष्ट होतं का, ते पण सांगा.
पण मग या सायकोलॉजिकल कारणामध्ये काही औषधं देखील सुरू आहेत का ज्यांच्याबद्दल तुम्ही हा प्रश्न विचारता?
त्यामुळे पण हां हां तर त्याच्या त्याच्यावर काही इलाज आहे का? त्या त्या स्वभावामुळेच कमजोरीचे लक्षणं दिसतात, तर त्याबद्दल थोडी माहिती सांगा ना सर.
नक्कीच आपण जाणून घेऊया सरांकडून कविताजी. आणि सर, हा एक आपलाही प्रश्न नेहमीच असतो की मेंटल स्ट्रेस किंवा mental depression आपण जे म्हणतो आणि ह्याचे रिलेटेड औषधं जे सायकोलॉजिस्ट जे आपल्याला औषधं देतात, सायकॅट्रिस्ट, तर मग हे सगळं कसं इंटरकनेक्टेड आहे?
राईट, बरोबर आहे. Yes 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 बरोबर आहे, बरोबर आहे. येस. आणि आणखी एक महत्त्वाचं काय विचारलं, संशयीपणा.
हम्म हम्म हो sir, Yes sir.
म्हणजे यावर मी थोडंसं बोलतो आणि मग आपण psychology college देऊ. दोघा पार्टनरमध्ये अंडरस्टँडिंग असणं इतकं आवश्यक असतं. अहो बऱ्याचदा ते पार्टनर मॅरेजनंतर एकमेकाला प्रेम करण्यापेक्षा एकमेकाची वॉचमनकी चालू करतात. समजा तेवढीच तुम्ही एनर्जी प्रेम करण्यात जर लावली ना तर मला वाटत नाही कोणाला विनाकारण ते मोबाईलच पाहत बस, त्याचे कॉलच पाहत बस, नंतर करतो आणि सोडून द्या ना. तुम्हाला मॅच्युरिटी एवढी मोठी आलेली असते, त्या मॅच्युरिटीला एकमेकाशी अंडरस्टँड करून घेणं. अहो हे संशय असणं हे सुद्धा फार मोठं कॉज आहे डिस्फंक्शनचं, कारण याला आपण थांबवणं आवश्यक आहे.
हम्म हम्म हम्म
कारण आजच्या काळामध्ये स्त्री पुरुष दोघेही समान आहेत, एकमेकाला कळतो आपल्या आपल्या मर्यादा, लिमिटेशन काय आहेत ते.
हम्म हम्म
आता जातो सायकॉलॉजिकलवर. मग ही सायकॉलॉजी का बदलत जाते? मग संशय डोक्यात आला ना, मग माइंड डायव्हर्शन. मग बऱ्याचदा अशा केसेस पाहिल्या मी, यातनं घरातलं वातावरण बिघडत चालल्यामुळं तुमचे पार्टनर डिस्ट्रॅक्ट होऊन दुसरा पार्टनर शोधायला लागतात. हे सायकोलॉजिकल एक महत्त्वाचं कारण येतं.
हम्म हम्म
दुसरं डिसीज वाईज, समजा काही जणांना अँझायटी आहे, काही डिप्रेशन आहे किंवा काही ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर असतात, ज्यामध्ये की तुम्हाला ते कॉन्सन्ट्रेशन करून, हे बघा सेक्शुअल ॲक्टिव्हिटी इतकीही महत्त्वाची क्रिया आहे ज्यामध्ये दोघांचंही कॉन्सन्ट्रेशन इक्वली लागतं.
समजा त्याचे काही मेडिसिन चालू आहे, जसं तुम्ही आता मला विचारलं, त्याच्या मेडिसिनचे सुद्धा साईड इफेक्ट असतात. सिडेशन होणारे, जास्त झोप येणारे किंवा तुम्हाला अँटी डिप्रेशन म्हणजे तुमचं एक्सायटेशन कमी करणारे, या मेडिसिनचा देखील साईड इफेक्ट असतो. बऱ्याचदा असोसिएटेड डायबिटीस आहे, बी पी आहे किंवा काही इरिटॅबिलिटी असेल तर त्याचे देखील कारणं, त्याचे देखील औषधी यावर दुष्परिणाम करू शकतात. आणि परत महत्त्वाचं सांगेन, तुमचा अतिशय सुंदर प्रश्न जे आता विचारलं, पार्टनरमधली अनबन याने सुद्धा देखील आणि हळूहळू तुमची ॲक्टिव्हिटी कमी झाल्याने देखील तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता. म्हणून निसर्गाने ही ॲक्टिव्हिटी जी बनवली ना, तुम्ही आजारी न पडण्यासाठी, ॲक्टिव्ह राहण्यासाठी आणि चिरतरुण राहण्यासाठी दिलेली आहे. खूप सुंदर प्रश्न,
नक्की सर. आणि आपली मेंटल हेल्थ जी असते ते सगळं तुमचं शरीर दाखवत असतं की तुम्ही काय आणि कसा विचार करताय, सगळं तुमच्या शरीरावर हे हळूहळू दिसत असतं.
फार आवश्यक आहे. या
पुढचे आपले जे प्रेक्षक आहेत ते आहेत साताऱ्याहून कनेक्ट झालेत, महेश लांडगे बोलतायत. महेशजी नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
सर, लिंगाचे फ्रॅक्चर झाल्याने कमजोरी येते का, याविषयी माहिती पाहिजे होती.
वा, असं होतं का?
हम्म हम्म
आपल्याला फक्त हाताचं फ्रॅक्चर, पायाचं फ्रॅक्चर एवढंच माहिती आहे. सांगूया आपण हा एका प्रकारे.
हो सर.
मित्रांनो परत सांगतो, जेव्हा त्या ठिकाणी इरेक्शन होतं, ताठरता येते, त्यावेळेला दहा पटीने फ्लो वाढलेला असतो आणि ॲनाटॉमिकली ट्युनिका अल्बुजिनिया आणि बक्स फेशिया यामध्ये एवढं प्रेशर तयार होतं, एखाद्या हार्ड बोनसारखं ते बनतं. आणि अशा केसमध्ये तुम्ही मॅरिड नसाल किंवा पार्टनर नसेल, ते संवेदने कमी करण्यासाठी तुम्ही बऱ्याचदा हस्तमैथून करता. अहो तुम्हाला सेक्स एज्युकेशनचा लॅक असल्यामुळं ना घरात कोणाला विचारता येतं किंवा सायंटिफिक माहिती कुठनं मिळत नाही. इतक्या तुम्ही बॅड पद्धतीने करता, तितकं बेंड करता त्याला, तुम्ही बऱ्याचदा रब करता बेडला, मग त्यामध्ये फ्रॅक्चर होतं. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याचदा अहो अंधारामध्ये क्रिया करायची तुम्हाला सवय असते, मला समजत नाही आणखी की तुम्हाला ते डोळ्याने येणाऱ्या भावना, संवेदना, त्या ठिकाणी हेअरिंगमुळे येणाऱ्या, दिसण्यामुळे येणाऱ्या ह्या गोष्टी मिळत नाहीत आणि रॉंग पोझिशनमध्ये बऱ्याचदा रॉंग हिटिंग आहे किंवा फिमेल ऑन टॉप पोझिशन आहे, अशा केसमध्ये रॉंग हिटिंग झालं तर फ्रॅक्चर होतं आणि ते जर लपवून ठेवलं तर त्या ठिकाणी ट्रीटमेंट नाही घेतली तर नक्कीच कमजोरी होते. म्हणून मित्रांनो सांगतो, अशा गोष्टी लपवू नका आणि डेफिनेटली तज्ज्ञांना भेटा, नक्कीच तुम्हाला काही प्रॉब्लेम याची गरज पडणार नाही.
नक्कीच सर. आणि तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात आणि इतकी छान आणि सविस्तर माहिती दिली त्यासाठी तुमचे मनापासून आभार.
या <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.